सोमाय नमः आवयामि स्थापयामि पूजयामि। धरणीगर्भसम्भूतं विद्युत्कान्ति समप्रभं कुमारशक्ति हस्तं च तं मङ्गलं प्रणमामि बुध आदित मंगलाय नमः। आवयामि स्थापयामि पूजयामि। प्रियङ्गुरुकर्षामं रूपेण प्रतिमं बुधं सौम्यं सौम्यं वरपेतं तं बुधं प्रणमामि बुधाय नमः। आवयामि स्थापयामि पूजयामि। देवानां च ऋषीणां च गुरुकाञ्चन सन्निभं बुद्धिभूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं। बृहस्पति नमः। आवयामि स्थापयामि पूजयामि। हेमकृतमलालं दैत्यानां परं गुरुं सर्वशास्त्रद्रष्टारं भार्गवं प्रणमामि शुक्राय नमः। आवयामि स्थापयामि पूजयामि। नीलाञ्जनं समाभासं वायुपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनेश्वरं। शनेश्वराय नमः। आवयामि स्थापयामि।
आणि असा डगळा टाकला
नमः। ओम अनंत पुष्पं समर्पयामि। नित्यम् आवयामि स्थापयामि पूजयामि। नंतर वायव्ये वायव्ये वर्धिनी कलशा सहित सप्तधान्यादि सहित रुद्रादि प्रधानमंडल देवता पूजन अहम करिष्ये. सोडून द्यायचं ते पाणी. आता या याच्यामध्ये हळद कुंकू अक्षता फुलं द्यायची. हरिद्रा कुंकुम सौभाग्य हा तांब्यामध्ये हरिद्रा कुंकुम सौभाग्य समर्पयामि. नाना कलशांना छोटे छोटे हात आणि नंतर इथं मोठा हार द्या. असं नागवेलीची पाच पानं, एक आंब्याचा ढगळा, एक आंब्याचा ढगळा, त्याच्यानंतर श्रीफळ झालं. ओम वर्णीय नमः वर्णीमावयामि. ओम कृतिकाय नमः कृतिकामावयामि. ओम मगामावयामि. आता ना पंचगव्य प्राशन करावं लागतं थोडंसं. त्याच्यात गोमूत्र बाई आयांच तुकाराम नामने आयांचे बंधूही हा म्हणजे वडिलांचं तुकाराम नामने आयांचे बंधू, निळोबा नामने आयांचे बंधू, आता त्या दोन ठेवल्या आणि हे सगळे तिन्ही असे एकत्र करायचे आणि हे बांधून ठेवायचे. पुंडरीकाक्षाभ्यंतर शुचिः असं सगळीकडे शिंपडा. हा चला घ्या, सगळ्यांनी हात टाकून घ्या. पहिल्यांदा महिलेने बांधायचं. हा चला आता आहे बा. भवा पुष्पं समर्पयामि. हा नाही होईल आता, होईल. कापूर टाका थोडा, बरोबर होईल सगळं.
द्या सोडून. तन्नमामि शनेश्वरं शनेश्वराय नमः स्वाहा. पलाशपुष्पसकाशं तारकाग्रमस्तकं रौद्रं रौद्रात्मकं घोरं तं केतु प्रणमाम्यहं केतवे नमः स्वाहा. पलाशपुष्पसकाशं तारकाग्रहमस्तकं रौद्रं रौद्रात्मकं घोरं तं केतु प्रणमाम्यहं केतवे नमः स्वाहा. अर्धकार्य महावीर्य. हा तोंड पाहिजे असतं. Yes yes yes. असं. हा आता आजीच्या हातात असं हे पहा, तुझ्या हातात घ्यायचं हे हे पहा, हे घ्यायचं. हे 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 चला एक जोडी आजी.
हो सर, हो.
जय गोपाल कृष्ण भगवान की जय. त्रिगुणरहितं सद्गुरुं तन्नमामि. राम पंढरीनाथ भगवान की जय.
इकडे बघ बाई,
गोपाल कृष्ण भगवान की जय. विद्यारंभे विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा संग्रामे संकटे चैव विघ्नः कश्यप गोत्र उत्पन्न मम गृहे सहस्र दर्शन सोहळा तथा प्रपौत्र साठी काय करावं?
इकडे बघ.
सव्वा प्रमाणात रवा घ्यावा, सव्वा प्रमाणात तूप घ्यावं, सव्वा प्रमाणात साखर घ्यावी, त्याचा प्रसाद संपूर्ण अर्पण करावा.
दादा उभे राहा तिथं, भगवान राय उभा.
आपले बंधू बांधव इष्ट मित्र सगळे सोयरे आप्तेष्ट सर्वांनी सत्यनारायण कथा ब्रह्मणे नमः. हस्त प्रक्षालन समर्पयामि, मुख प्रक्षालन समर्पयामि, करदनार्थे चंदनं. पांडुरंगा हरी पांडुरंगा. Okay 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 बाबा घ्या.
अरे आवडतो ना,
माधव बरवा देवा सर्वता हेची ध्यान राहो आता हेची ध्यान. विठोबा पाया पडोदा, विठोबा पाया सुंदर ते ध्यान मुखे मुखे सुंदर ते ध्यान मुखे
हरे जय जय राम, हरे हरे जय जय राम कृष्ण हरे जय जय राम, हरे जय जय राम कृष्ण हरे जय राम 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 जय जय राम कृष्ण जय जय राम, हरे जय जय राम कृष्ण जय जय राम, हरे जय जय राम कृष्ण जय जय राम.
हरिभक्त परायण नितीन महाराज देशमुख इकडे यायचे. हरिभक्त परायण अमोल महाराज भोत हे या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचं बी अस्वले परिवारातर्फे.
सुंदर ते धान उभे विटेवरी, सुंदर ते धान उभे विटेवरी,
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी.
तुळसी हार
आवडे निरंतर हे ध्यान आवडे निरंतर हे ध्यान तुळसी हार कासे पीतांबर, तुळसी हार गळा कासे पीतांबर.
लोक दक्षिणा ठेवून दर्शनाला जेवत होते, जेवत होता, जेवत असताना जर हात वाहिला आणि जेवत असताना फकीर महाराज रसिक कुमार खरंच जेवत होते. जेवण जेवता जेवता सेवा करून दक्षिणा घेत होते. गुरुदेवाला हात वाहिले होता त्या महाभागाला आवाज दिला तो या माणसाला तुम्ही घरातल्या ठेवून येत पुढची ओवी ऐका. दुसऱ्या अध्यायात आलेल्या ओव्या आहेत माऊलीच्या. ज्ञानोबा तया थोर अपावारी, तो मोठा अपार आहे त्या हाती देखील कोण भव जाय, त्याच्या हाताची शिरोजी म्हणलं. ते का प्राप्त ही आहे भावाची, परागडे परंतु देव त्याला खाऊ देत नाही. विठ्ठल
सर्व दुःख श्रीमुख वडिने, तुका म्हणे माझे सर्व दुःख पाहेना श्रीमुख वडिने, पाहेना श्रीमुख.
आपला आदर्श नाही. तिला तीन दानं द्यायची, अन्नदान, द्रव्यदान, सन्मानाचं. जो आदर. दोन, मुलाला एकच दान द्यायचं, कोणतं? संस्काराचं दान. आपला मुलगा सुशिक्षित असावा यात वाद नाही, पण आपला मुलगा सुसंस्कृत असला पाहिजे, हे प्रत्येकाने लक्षात ठेवा. आळंदीमध्ये एका माऊलीला बाळ पोटात होतं. माझ्या सगळ्या आईंना सांगतो, 9 महिने 9 दिवसात त्या बाईने ज्ञानेश्वरीची 108 पारायण केली. काय बाळाला संस्कार दिले महाराज गर्भात, याला गर्भाधान संस्कार म्हणतात. बाळ पोटात असताना आपण जर गाथा वाचला तर तुकोबरायासारखा मुलगा जन्माला येतो. बाळ पोटात असताना जर आपण ज्ञानेश्वरीचं पारायण केलं, माऊली जन्माला येतात महाराज. बाळ पोटात असताना आपण शोले पाहिला तर मग गब्बर सिंग जन्माला येतो. कितने आदमी थे. आणि म्हणून बाळ पोटात असताना त्याला शास्त्रात गर्भाधान संस्कार सांगितलेला आहे महाराज. सत्वर उच्चार प्रल्हादी बिंबला. प्रल्हादा, तुम्ही कधी जर नीरा नरसिंगपूर म्हणून माहिती का तुम्हाला? पण
नीरा नदी आणि भीमा नदीचा संगम आहे, त्याला नीरा नरसिंहपूर म्हणतात. तिथं नारदाचा आश्रम आणि त्या नारदाच्या आश्रमात कयाधू पोटात बाळ असताना राहिली होती, हिरण्यकश्यपूची पत्नी. आणि मग त्या नारदाच्या आश्रमात त्या बाळावर गर्भाधान संस्कार झाला. सत्वर उच्चार प्रल्हादी बिंबला आणि मग पुढे चालून तो नाम प्रल्हाद उच्चारी. एका माऊलीने बाळ पोटात असताना 9 महिने 9 दिवसात ज्ञानेश्वरीची 108 पारायण केली. काय सांगावं माझ्या माया हो, त्या बाळ जन्माला आलं, बाळ चौथीत आहे सध्या, आळंदीत राहिलाय. संपूर्ण ज्ञानेश्वरी त्याने पाठ केली हो मुलाने महाराज. वा, चौथीतल्या मुलाने ज्ञानेश्वरी पाठ केली, हा भारतातला पहिला इतिहास घडला. अजून काय का, अजून एक मुलगा आहे, त्याचं नाव आहे हेरंब देशमुख. त्याचे वडील वारलेले आहेत. आई लोकांचं धुणं भांड करते महाराज. आम्ही सगळे कीर्तनकार त्यांना मदत करतो बरं का. आणि त्याही मुलाने सातवीत असेपर्यंत संपूर्ण ज्ञानेश्वरी पाठ केली. तुकोबराचा गाथा पाठ केला आणि एकनाथी भागवत पाठ करीत आणलंय महाराज. महाराष्ट्रात नाही भारतात पहिला मुलगा आहे आज असा गाथा पाठ ज्ञानेश्वरी, एकनाथी भागवत ज्ञानेश्वरीच्या डबल आहे. वा, आपण एका अभंगावर हयात काढली, त्याने गाथे पाठ केले. विठ्ठल आपल्या मुलाला संस्काराचं दान द्या, त्याचं स्वहित होईल असं करा. तुका म्हणे माता पित्याचे उचित,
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 करावे स्वहित बाळकाचे,
बालकाचे
करावे स्वहित
बालकाचे, करावे स्वहित बालकाचे, करावे स्वहित बालकाचे.
तुका म्हणे माता पित्याचे बाळ,
पित्याचे उचित,
तुका म्हणे माता पित्याचे उचित,
तुका म्हणे माता पित्याचे उचित,
करावे स्वहित बाळकाचे, करावे स्वहित बाळकाचे, करावे स्वहित बाळकाचे,
आपला मुलगा नगरला शिक्षण घेतोय, संगमनेरला शिक्षण घेतोय, अकोल्याला घेतोय, नगर पुण्याला घेतोय, पण तुम्ही त्याला आठवड्याला, 15 दिवसाला, महिन्याला भेटायला जातात. जात असताना त्याला काय, जाताना बँकेचे कागदपत्र घेऊन जाऊ नका. का तुम्ही गेले का बँक त्याच्यात नावची होणार. घराचे कागदपत्र घेऊन जाऊ नका. का त्याच्या नावावर घर करायचं भानगडीत पडू नका, ते तुम्ही मेले का त्याच्या नावावर घरही होणार आहे. शेतीचे कागदपत्र नेऊ नका. मग जात असताना फक्त त्याला गाथा आणि ज्ञानेश्वरी घेऊन जा, जेणेकरून तो बँकही सुखी ठेवील, घर. हे म्हणले खर्ज मध्यम षड्ज, मागचे गडी हे आमचे श्रोते हे बी षड्ज मध्यम खर्ज, हे तुमचा विषयच नाही. जेवण जा सोय आहे ते, तुमचा विषय नाही हा महाराज. वा आईशी कळवळ्याची जाती. घरात 10 माणसं राहतात, एक मांजर राहत आहे. मांजर आहे ना, जो दूध ठेवतो ना त्याच्यात मांडीवर बसवतो आणि 9 माणसाने हात लावला फॅक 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 धावतो त्याला. वा मांजर प्रेम करतो हेतू ठेव. दारात कुत्रा राहतो, 10 माणसं राहतात, जो रोज तुकडा टाकतो ना कुत्रा त्याच्या पायापाशी येऊन लोळत मला, आणि 9 जणांकडे पाहतो आणि तिसरीकडेच बघत मला. वा असं आहे. कुत्रा प्रेम ठेवतो करतो हेतू ठेव, राग मानू नका. बायको प्रेम करते हेतू ठेव. नवा अरे पत्यो कामाय पतिप्रियो भवती, आत्मनस्तु कामाय पतिप्रियो भवती. नवा अरे जायाय कामाय जाया प्रिया भवती, आत्मनस्तु कामाय जाया प्रिया भवती. बृहदारण्यक उपनिषदामध्ये आलेले असे होते महाराज. बायकोचंही प्रेम हेतू ठेवून आहे. अवघड गोष्टी आहेत सगळ्या. एक जण गेला नगरला जिल्हाधिकारी कार्यालयात कामाला. सकाळी निघाला, आईने कपभर चहा केला, बाळ्या बाळ्या थांब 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 नाश्ता करून देते. नाही नाही आई काम झालं पाहिजे. अरे मग 2 भाकरी बांधून देते. नाही येतो संध्याकाळी जेवायला मागं. न जेवताच गेला. संध्याकाळी त्याला 11:30 वाजेपर्यंत आला नाही. 10:30 वाजता बायको म्हणली, आत्या आता बहुतेक ते लवकर यायचे नाही, मग घ्यायचं का आपण दोघीने जेवण? मग आई म्हणली, सुनबाई तू जेवून घे, माझा बाळ्या आल्याशिवाय मी जेवणार नाही. मग सुनबाई म्हणले, ठीक आहे आत्या, मी तुमच्या मोडीत नाही, मी जेवून घेते. आणि जेवलीन बाई महाराज आणि झोपली, घोरायला लागली. पलुसकर घराण्याचा खर्च लावा. तुम्हाला नाही कळायचं, यांना नाही कळत पलुसकर घराण्याचा खर्च कशाला. आणि मग बाई जेवून 10:30 झोपली. 11:30 पप्पे बाळ्याची गाडी आली बुलेट. लगेच आईने बादलीभर पाणी दिलं हातपाय धुवायला, 2 पाट मांडले, 2 ताट केले. आणि बाळ्या हातपाय धुवून आत आल्यावर बाई म्हणली, बाळ्या अरे सकाळी फक्त एक कपभर चहा घेतला होता, नाश्ता नाही, जेवण नाही, दुपारी कुठं जेवला ना जेवला, संध्याकाळी हे वेळे जेवायची, चल तुझ्यासाठी मी उपाशी राहिले, सगळं घर जेवण झोपलंय. मग बाळ्या म्हणतोय, पप्प्याची आई जेवली का नाही का? बाळ्या हाताखालून काढा.
अरे जी तुझ्यासाठी उपाशी राहिली तिची चौकशी नाही, आणि जी जेवण झोपली आणि गोरू राहिली तिची चौकशी करतो. अरे छान आहे, वा. संपला माझा विषय. हे निर्हेतुक प्रेम आईचं. विठ्ठल विठ्ठल. अडचणीचं बाळात पण होतं. डॉक्टर म्हणले एकतर बाळ वाचल पण आई मरल, आई मरल पण बाळ वाचल, किंवा मग आई वाचल बाळ मरल. बापाला विचार, बाप म्हणला नाही नाही, बाळ मेलं तरी चलन, बायको वाचली पाहिजे. म्हणजे का सर सलामत तो पगडी पचास. परत मुलं होती. मग आईला विचारलं तुम्ही वाचताल पण पोरगा मरल, मग पोरगा जगल पण तुम्ही मरताल. आई म्हणली मी मेले तरी चलल पण माझं पोटचं बाळ वाचवा, मी जग पाहिलंय त्याला जग पाहू द्या मला. असं याला म्हणायचं निर्हेतुक प्रेम आईचं. वा. म्हणून जन्मभर सेवा करा आईची. आईला म्हणा डोक्यावर हात ठेव, मला कुठेही स्नेह कमी पडणार नाही, एवढंच तुला पसायदान मागायचं. मातु स्नेहम पितुर आशीर्वाद, तुका म्हणे पितृ आशीर्वाद देती, कल्याण इच्छिती व्हावे तया. प्रमाण गाथ्यात नाहीये पण परंपरेने म्हटलं जातं. वा. बापाकडून आशीर्वाद मागा, जन्मभर बापाची सेवा करा. बाप मरता केपी म्हणला काय पाहिजे तुम्हाला, तर तुम्ही म्हणू का तेवढं एक गुठ्ठा तुमच्या नावावर आहे, मग माझ्या नावाचा करून द्या. नाही नाही नाही, ह्या भानगडीतच पडू नका. त्याचा आशीर्वाद असला ना तुम्हाला एक एकर भेटल महाराज. वा. आणि ज्याच्या मागं बापाचा तळतळाट आहे ना त्याचं वाटोळं नाही होत, खकानाच होतो महाराज. आणि म्हणून बापाच्याकडून आशीर्वादाचं पसायदान मागा. जन्मेलात कृपा, समाजापासून कृपेचं दान मागा. तुमच्यापासून पैसा तुटला तरी चलल पण समाज तुटून देऊ नका महाराज. पैसा आज येईल उद्या जाईल, पण माणसं जर तुटली ना परत येत नाहीत महाराज. म्हणून माणसं जपता आली पाहिजे महाराज. माणसं जोडायला शिका. तडजोड करतो त्याला संसारिक म्हणतात, मोडतोड करतो त्याला भंगारवाला म्हणतात महाराज. माणसं जोडायला शिका. तुम्ही जिथं जाताल तिथं समाजाची तुमच्या मागं कृपा पाहिजे. जन्मेलात कृपा. पुढं सांगतात देवात अभयम. जन्मभर देवाची सेवा करा, काय पसायदान मागा, अभयाचं दान मागा. आळी कर त्यांचे करशी समाधान, अभयाचे दान देऊन या. तुका म्हणे आता अभयदान करा, म्हणा विश्वंभरा दिली ऐसी. कारण सध्या प्रत्येकाच्या पाठीमागं भय लागलंय. उठा उठा जागा पाठी, भयाले मोठे. कोणाच्या मागं काळाचं भय, कोणाच्या मागं वैऱ्याचं भय, कोणाच्या मागं शत्रूचं, कोणाला बिबट्याचं, तर कोणाला बायकोचं. बायकोला भेणारा मोठा वर्ग आहे बरं का. इथं बायकोला भेट नाही असं कोणी हातवर करा बरं, कोणी हातवर करा बघा. बघा भेटेत का नाही सगळे लोक. एकाची माय जनली नाही हातवर करायची महाराज. पाहिलं का, खरंच तुम्हाला लोक घाबरवते. तुम्ही तिकडं काय पाहता, इकडे बघा. त्या बघून राहिल्या कोणी हातवर करतोय का काय महाराज. एकाने हातवर केला, का केला रे? तो म्हणतो मी बायकोला भेऊनच हातवर केलाय. बरं असं ठीक आहे, बायकोने सांगितलं होतं हातवर करा म्हणून. असं संपला माझा विषय. प्रत्येकाला भय आहे, देवाची सेवा करा आणि देवाला अभयाचं दान.